निसर्गाचं वरदहस्त लाभलेलं आणि खनिज संपत्तीने विकसित असलेलं सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, राजकीय आणि शैक्षणिक अशा सर्वच क्षेत्रांचं समर्थपणे प्रतिनिधित्व करणारं कणकवली तालुक्यातील कासार्डे गाव. सर्वच कलागुणांचा अलौकिक वारसा या गावाला लाभला आहे. ग्रामदैवत महालक्ष्मी, म्हाडकादेवी आणि दत्तगुरूंच्या छत्रछायेखाली असलेल्या या पवित्र अशा गावी भोगले पारकरवाडीमध्ये सहा जून एकोणीसशे अडुसष्ट रोजी चार वाजता कृष्णकुंजवरती प्रकाश पडला आणि अनुसया मातेच्या पोटी एका रत्नानं जन्म घेतला आणि त्या रत्नाचं नाव कोकण भजन रत्न आणि विद्यमान पंचायत समिती सदस्य प्रकाशजी पारकर.
नमस्कार, मी प्रकाश पारकर बुवा, कासार्डे. माझ्या या कासार्डे गावामध्ये माझा जन्म झाला. खरोखरच मी भाग्यवान समजतो, कारण माझ्या कणकवली तालुक्यामध्ये क्षेत्रफळाने सर्वात मोठा असा गाव माझा कासार्डे गाव आहे आणि विविध कलागुणांनी नटलेला, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रा क्षेत्रामध्ये प्राधान्याने प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे असलेला माझा हा गाव आणि अशा भूमीमध्ये मला जन्म मिळाला. मी माझं परमभाग्य.
प्रकाश यांच्या वडिलांचे नाव सखाराम कृष्णा पारकर आणि आई अनुसया सखाराम पारकर. गावच्या सामाजिक क्षेत्रामध्ये हिरारीने भाग घेणारं व्यक्तिमत्व अशी प्रकाश यांच्या वडिलांची ख्याती होती. त्यावेळी शेती हाच त्यांचा प्रामुख्याने व्यवसाय होता. प्रकाश यांना लहान असतानाच बाबू या नावाने ओळखले जायचे. प्रकाश यांनी कासार्डे साटमवाडी जिल्हा परिषद शाळेमध्ये सातवीपर्यंत शिक्षण घेतल्यावर त्यांनी कासार्डे हायस्कूलला दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. लहानपणापासूनच विविध कलागुणांची प्रकाश यांना आवड होती.
मी लहान वयापासून प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक कलेमध्ये आपला ठसा उमटण्याचा प्रयत्न वेळोवेळी कराय करत असायचो. कारण वयाच्या बरोबर सातव्या वर्षी मी प्रथम नाटकामध्ये काम केलं आणि ते कासार्डे माझ्या दत्त मंदिरमध्ये प्रथमच काम केलं आणि ते एवढं चांगलं काम झालं की अनेक लोकांच्या डोळ्यातून अश्रू वाहिले आणि मला शाबासकीची थाप मिळाली. त्यानंतर मी माझ्या शालेय जीवनामध्ये मी अनेक नाटकातून कामं केली. हो हो म्हणताना जवळजवळ मी एकवीस बावीस नाटकांमध्ये मी कामं केली.
ही भूक भावनांची, रक्तात रंगली नाती, देवारा अशा तब्बल पंधरा नाटकांमध्ये त्यांनी प्रमुख भूमिकांचं काम बजावलं. एक लहान बाल कलाकार म्हणून प्रकाश पारकर हे तेव्हा सगळ्यांना आवडू लागले आणि त्यांच्या कला क्षेत्राची खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. त्यावेळी सर्वत्र वारकरी भजनांचा ओघ जास्त होता. प्रकाश यांना वारकरी भजनाची अतिशय आवड होती. पहाडी आवाज आणि गोडवाणी असल्यामुळे वयाच्या दहाव्या वर्षी इयत्ता पाचवीमध्ये त्यांनी भजन क्षेत्रात प्रवेश केला. त्यावेळी त्यांनी कैलासवासी बापू केसरकर यांच्याकडे भजनाचे प्राथमिक धडे घेतले. कोकण कलाभूषण कैलासवासी चंद्रकांत कदमबुवा यांचं ते अनुकरण करत.
गणेशाच्या भजनी आम्ही दंग झालो, गणेशाच्या भजनी आम्ही दंग झालो, गणेशाच्या भजनी आम्ही.
कैलासवासी चंद्रकांत कदमबुवांचे पटशिष्य अशी प्रकाश पारकर यांची ओळख निर्माण झाली.
मला भजन क्षेत्राची आवाज आवड निर्माण झाली आणि ती आवड निर्माण झाली, आवाज चांगला लोकांना आवडायला लागला आणि मुंबईवरून येणारे चाकरमानी असतील, पाहुणे मंडळी असेल, यांना माझ्याबद्दल एक हेवा वाटायला लागला. आणि साडेनऊ दहा वर्षाचा असल्यापासून मी भजन क्षेत्रामध्ये पाऊल टाकलं आणि अगदी पाच सहा महिने भजन फक्त केलं मी. काही गाणी, ठराविक गाणी मी माझ्या स्थानिकचे ज्येष्ठ बुवा कैलासवासी बाप्पू केसरकर यांच्याकडे मी भजनाचे धडे घेतले. करता करता एक पाच सहा महिन्यामध्येच मला डबल बारीचा पहिला प्रोग्राम, माझ्या आयुष्यातील प्रथमची डबल बारी, त्यावेळचे जुने जाणकार बुवा शिवा भंडारे, बोरंबावडे गाव देवगड यांच्याशी पहिला सामना माझा वयाच्या दहाव्या वर्षी शिडवणे कोनेवाडी या ठिकाणी संपन्न झाला आणि त्याला अतिशय प्रतिसाद लोकांनी दिला. हो हो म्हणता म्हणता माझ्या जीवनाच्या त्या भजन कलेला सुरुवात झाली. आणि मंडळी, सांगायला आनंद वाटतो की मी माझ्या जीवनामध्ये माझ्या भजनाचा विडा रुपये पन्नास पहिला विडा घेतला. अशा प्रकारे मी कमीत कमी अकरा बारा डबल बाऱ्या केल्या आणि नंतर रुपये सत्तर केले.
त्याच्यानंतर मी माझ्या ह्या दशकृषीमध्ये अनेक ठिकाणी भजनं केली आणि नंतर शंभर रुपयाचा त्या त्या ठिकाणी विडा झाला. करता करता कधी चाळीस वर्ष ही निघून गेली ते माझं मलाही कळलं नाही. आणि जनतेने मला अतिशय प्रतिसाद, माझ्या भजन रसिकांनी, माझ्या सर्व माझ्या जोडीच्या त्यावेळच्या तज्ज्ञ बुवानी, जाणकार बुवानी आणि आतापर्यंतही तरुण जी बुवा लोक आहे त्या सर्वांनी मला अगदी प्रेमाने प्रत्येक वेळी मला आपलं करून घेतलं आणि मी सुद्धा माझ्या भजन रसिकांना आपलं केलं माझ्या कलेच्या जीवावर. आणि कैलासवासी कोकण कलाभूषण चंद्रकांत कदमबुवा यांच्या भजनाची पद्धत कशा प्रकारे ते गातात, कशा प्रकारे बतावणी करतात, कशा प्रकारे त्यांचं बोलणं आहे, कशा प्रकारे त्यांचे हावभाव आहेत, हे सगळं मी अगदी एकाग्र चित्ताने काही वेळ मला भाग्य मिळालं त्यांची भजनं बघायला, पण त्याच्यामध्ये ते अगदी प्रामाणिकपणे ते बघून घेतलं की बुवा कशा प्रकारे भजनं करतायत, कसे बोलतायत, हे सगळं आत्मसात केलं आणि त्यांच्या पद्धतीने थोडंफार बोलण्याचा प्रयत्न, त्यांच्या पद्धतीने त्या ठिकाणी बतावणी करण्याचा प्रयत्न, त्यांच्या प्रकारे आवाज काढण्याचा प्रयत्न, असे सर्व प्रकार त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला. मी कधीही चंद्रकांत कदमबुवा होऊ शकणार नाहीये, परंतु त्या प्रकारे करण्याचा प्रयत्न केला आणि आज जिथे भजन करतो त्या ठिकाणी एकाच दुसरं तरी बक्षीस कैलासवासी चंद्रकांत कदमबुवा यांची आम्हाला आठवण झाली, अशा प्रकारचं त्या ठिकाणी एक दुसरं बक्षीस मला मिळतं, हे मी माझं भाग्य समजतो.
त्यानंतर इतर संगीताचे धडे त्यांनी ज्ञानदेव चव्हाण बुवा यांच्याकडे घ्यायला सुरुवात केली. बुवांनी जवळपास सत्तर भजनांचा टप्पा पार केला आणि वयाच्या दहाव्या वर्षी त्यावेळीचे जुने जाणते एकोणसाठ वर्षीय बुवा शिवा भंडारी यांच्यासोबत पहिली डबलवारी केली. त्यावेळी संपूर्ण कोकणामधून लहान वयाचा बुवा म्हणून त्यांनी नाव लौकिक मिळवलं. तदनंतर भालचंद्र केळुसकर, गणपत घाडीगावकर, विजय परब, चंद्रकांत तिरलोटकर, ऋषिकेश घाडीगावकर, गोविंद गुरव, नामदेव घाडीगावकर, मधुकर नमये, गोविंद माणगावकर, अजित मुळम, आनंद जोशी, प्रभाकर धुरी, प्रदीप पांचाळ, सुनील जाधव, संतोष शिरसेकर, कृष्णा पवार, रामचंद्र गोसावी अशा शेकडो नामवंत बुवांसोबत भजन डबलबारी करण्याचा मान त्यांना लहान असतानाच मिळाला. त्यावेळी सुद्धा आपल्या शुद्ध विचारांनी आणि प्रेमळ बतावणीने प्रकाश यांनी सर्व रसिकांना आपलेसे केले. त्यावेळीचे बतावणीचे बादशहा प्रकाश पारकर अशी त्यांची प्रसिद्धी झाली. संपूर्ण महाराष्ट्र, त्यामध्ये डहाणू, सफाळे, वैतरणे, उस्मानाबाद तसेच संपूर्ण कोकणासहित सिंधुदुर्गात जिथे वाडी तिथे बारी करणारे बुवा अशी त्यांना ओळख मिळाली. आणि म्हणूनच प्रकाश पारकर बुवांना आमदार तृप्ती सावंत, निवृत्ती महाराज पाटील, रिंगे बाबा, ज्ञानेश्वर कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत कोकण भजन रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच सांस्कृतिक विभाग कोकणचे अध्यक्ष म्हणून देखील त्यांचं कार्य हे उल्लेखनीय आहे.
अशा प्रकारचा हा माझा भजनाचा वारसा कमीत कमी आज सात हजार पेक्षा डबल बाऱ्यांचे कार्यक्रम गेल्या चाळीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये संपूर्ण कोकणामध्ये अगदी गोव्याच्या बॉर्डर पासून पाळये दोडामार्गापासून दोडामार्गपासून ते अगदी मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग टोटल आणि वैतरणे, सपाळे, पालघर, गुजरात बॉर्डर पर्यंत भजन करण्याची संधी माझ्या भजन रसिकांच्या आशीर्वादामुळे, माझ्या कुलदेवतेच्या आशीर्वादामध्ये, माझ्या ग्रामदेवतेच्या आशीर्वादामुळेच हे सर्व शक्य झालेलं आहे. आणि अनेक नामवंत भजनीबुवांशी मला भजन करण्याची संधी मिळाली. कैलासवासी भजन महर्षी परशुराम पांचाळ बुवा यांच्या बरोबर सुद्धा भजन करण्याची, डबलबारी करण्याची संधी माझ्यासारख्या एका छोट्या बुवाला मिळाली. मी खरोखरच भाग्यवान समजतो. अनेक भजनी बुवा, मग त्याच्यामध्ये श्रीधर मुणगेकर असतील, रामदास कासले असतील, प्रमोद हरियान असतील, अनेक नाम विनोद चव्हाण बुवा असतील, अन्य नामवंत अगदी शेकडो बुवांबरोबर अनेक वेळ भजन करण्याचे कार्यक्रम माझ्यासारख्याला मिळाले. मी माझं भाग्य समजतो. ह्या असा जाम बांधून ठेवला ना की भुतूर हवा जायत नाही. नाही नाही साहेब, लक्षात घ्या, आतमध्ये हवा जायत नाही. त्याच्यामुळे ह्याच्यात कसा ही बटणं उघडी ठेवण्याचं कारणच त्या की हवा खेळती राहता, म्हणजे आतमध्ये इलो वारो इकडनं बाहेर पडलो थोडस, लक्षात येईल. ह्यो त्याचं मूळ कारण हा. तुका काय कावळी झाल्यासारखी वाटत आता तुझ्या सांगा बघा, एका कावळी झाल्यासारखं दिसता माका. आणि काय सांगता, म्हाताऱ्या बैलाक म्हणता हे चेडे हवे कशा. आता मी तुमका तसं वयान म्हातारो वाटतंय काय हो सांगा.
जीवनाचा हा प्रवास करत असताना प्रकाश यांच्या आयुष्यात प्रवेश केला तो त्यांच्या पत्नी पूजा प्रकाश पारकर यांनी. सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव साली प्रकाश हे विवाहबद्ध झाले आणि त्यांच्या संसाराला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली.
आणि जनतेने मला अतिशय प्रतिसाद गेली चाळीस वर्ष दिला. त्याच्यामध्ये अनेक कलांगुणांमध्ये नुसतं भजनच केलं नाही तर त्याच्यामध्ये राजकीय क्षेत्राची सुद्धा आवड मला निर्माण झाली आणि मी वयाच्या पंधराव्या वर्षी राजकारणामध्ये खरा उतरलो. पंधराव्या वर्षी मी राजकारणामध्ये उतरलो. त्याच्यानंतर मला मतदानाचा हक्क प्राप्त झाला आणि एकवीस वर्ष पूर्ण होताच मला पहिलं कासार्डे माझ्या ग्रामपंचायतमध्ये सदस्य होण्याची संधी मिळाली. तदनंतर गेल्या पाच वर्षाचा कालावधी ग्रामपंचायतीचा संपतोय काय आणि मला डायरेक्ट जिल्हा परिषद सदस्य म्हणून मला सिंधुदुर्गाच्या जिल्हा परिषदेवरती कृषी आणि आरोग्य समितीवर निवडून आलो आणि काम करण्याची संधी मला मिळाली. त्यानंतर अनेक पद मी माझ्या पक्षाच्या माध्यमातून ज्या ज्या पक्षामध्ये मी काम केलं त्या पक्षामध्ये ओबीसी सेल महाराष्ट्राचा उपाध्यक्ष झालो. त्याच्यानंतर मी आता आज सध्या लोककला सांस्कृतिक विभाग याच्यावर कोकणाचा अध्यक्ष म्हणून काम करतोय. विद्यमान पंचायत समिती सदस्य म्हणून कणकवलीमध्ये मी आज कार्यरत आहे. असे अनेक पद मला भूषवण्याची संधी आज मला त्या राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा मिळालेली आहेत. हे मी माझं भाग्य समजतो. माझ्या गावची ग्रामदेवता श्री महालक्ष्मी, श्री म्हाडकादेवी, श्री स्वयंभू विठ्ठलादेवीनी माझ्या दत्तात्रयाच्या कृपा आशीर्वादाने माझ्या देवदैवतांच्या कासार्ड्यातल्या सर्व आशीर्वाद मला प्राप्त झाला आणि खरोखर त्याच्यामुळेच मला हे सर्व शक्य होऊ शकलं, हे मी कधीही विसरू शकणार नाही, एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो.
वयाच्या दहाव्या वर्षापासून भजनाची वाटचाल चालू असतानाच प्रकाश यांना राजकारणाची सुद्धा ओढ लागली. वयाच्या पंधराव्या वर्षी मतदानाचा हक्क नसताना सुद्धा आमदार आप्पा गोगटे यांच्या प्रमुख उपस्थितीत कासार्डे येथे शाखा प्रमुखपदी त्यांची निवड झाली आणि त्यांची राजकीय वाटचालीला उजाळा मिळाला. वयाची बावीस वर्ष पूर्ण होताच प्रकाश यांनी ग्रामपंचायत सदस्य पद भूषवलं. ग्रामपंचायत सदस्याचा कार्यकाळ संपताच एकोणीसशे ब्याण्णव साली जिल्हा परिषद निर्माण झाली आणि लगेचच प्रकाश हे जिल्हा परिषद सदस्य म्हणून लोकमताने निवडून आले. त्यावेळी त्यांची विशेष कार्यकारी अधिकारीपदी देखील नेमणूक झाली. यावेळी जिल्हा आरोग्य आणि कृषी समितीचे देखील त्यांनी काम पाहिलं. तदनंतर कैलासवासी शिवराम जाधव आणि विजय नाईक यांच्या शिफारसीनुसार प्रकाश यांच्याकडे काँग्रेस पक्षाचं जिल्हा युवक अध्यक्षपदाचा कारभार देण्यात आला. त्यानंतर अल्पावधीतच राष्ट्रवादीची निर्मिती झाली आणि प्रकाश यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यावेळी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष आणि ओबीसी सेल महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र प्रदेशपदी त्यांची निवड झाली.
कोकणच्या विकासाला खरी दिशा देणारं नेतृत्व जिल्ह्यात नव्या ऊर्जेनं काम पाहत होतं आणि ते कोकणचं रत्न म्हणजे नारायणराव राणे साहेब. नितेश राणे साहेबांचं नेतृत्व प्रकाश पारकर यांना भावलं आणि संदेश पारकर यांच्या समवेत त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. तदनंतर नितेश राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रकाश पारकर हे पंचायत समितीचे सदस्य झाले. अशा या थोर आणि भरगच्च असा राजकीय दबदबा कायम ठेवलेल्या प्रकाश पारकर बुवांना पालघर जिल्ह्यात दोन हजार अठरा मध्ये मानसन्मान पुरस्कार देऊन देखील सन्मानित करण्यात आलं. आपल्या नम्र स्वभावाने त्यांनी संपूर्ण कोकणच जणू आपलेसे केले. भजनातील बतावणीने आध्यात्मिक भक्तीचा प्रसार तळ कोकणात केला. राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून आपल्या जन्मभूमीचा विकास केला. प्रत्येक क्षेत्रात पारंगत असलेल्या प्रकाश पारकर यांनी आपल्या आयुष्याचा प्रवास पार करत असताना अनेक पदं भूषवली. कलेची जाण ठेवून कलेचा आदर करणाऱ्या आणि थोरा मोठ्यांचा सन्मान करणाऱ्या अशा गोड व्यक्तिमत्वाला मानाचा मुजरा.